आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. विटा हळहळला. पित्याच्या डोळ्यासमोर मुलगा समुद्रात बुडाला. त्या धक्क्याने अधिकारी पित्याचाही मृत्यू. आता बास, आता याच्या पुढं जाऊ नकोस. हो पप्पा, पण आधी तुम्ही फोटो काढा बघू, असं म्हणताच पप्पांनी आपल्या मोबाईलवर मुलाचा फोटो घेतला आणि वळून पत्नीकडे जाऊ लागताच एक मोठी लाट आली. पप्पांनी मुलाच्या दिशेनं तोंड करून पाहू लागताच अचानक लाट मुलास ओढून घेऊन गेली. काही क्षणात पुन्हा दुसरी लाट आली आणि बेशुद्ध अवस्थेतील मुलास बाहेर फेकले. वरील ओर वडील ओरडले, आईनं हंबरडा फोडला, बहीण किंचाळली, लाईफगार्ड धावत आले. त्यांनी छातीला पंपिंग करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत मुलाचा मृत्यू झाला होता. ही घटना शनिवारी दिनांक सतरा रोजी सायंकाळी रत्नागिरीच्या समुद्रकिनारी घडली. या घटनेला तीस तास उलटताच वडिलांचाही हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने मृत्यू झाला. पिता पुत्रांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने शोककळा. विट्याचे सुपुत्र आणि वसई विरार महापालिकेचे वित्त व लेखा अधिकारी विनायक सुरेश फासे वयवर्ष पंचेचाळीस यांचे दिनांक एकोणीस रोजी पहाटे हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झाले. त्यांच्या निधनाच्या काही तासापूर्वीच त्यांचा एकोणीस वर्षीय मुलगा सिद्धार्थ याचा रत्नागिरीच्या समुद्रात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला होता. तरुण मुलगा अनपेक्षितपणे सोडून गेल्याचा धक्का विनायक फासे यांना सहन झाला नाही. केवळ काही तासात पिता पुत्रांचा दुर्दैवी अंत झाल्याने संपूर्ण शहरावर शोक शोककळा पसरली आहे. विनायक फासे वसई विरार महापालिकेत वित्त व लेखा अधिकारी वित्त व लेखा अधिकारी म्हणून कार्यरत होते. शनिवारी कुटुंबासह रत्नागिरी इथं गेले असता समुद्रकिनारी त्यांचा मुलगा सिद्धार्थ हा अचानक आलेल्या लाटेमुळे स्वतःला सावरू शकला नाही आणि त्यातच त्याचा बुडून दुर्दैवी अंत झाला. आपल्या मुलाचा असा दुर्दैव अंत आपल्या डोळ्यासमोर होत असताना आपण त्याचा प्राण वाचवू शकला नाही, ही खंत रविवारी दिवसभर विनायकांना लागून राहिली होती. अनेक लोक भेटून सांत्वन करत होते, पण ते केवळ झालेली घटना पुन्हा पुन्हा सर्वांना सांगत होते, मात्र ते रडत नव्हते. काहींनी त्यांना रडवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते विमनस्क अवस्थेत होते.